गेली मगाशी, तिच्या मागं नाव टाकलं होतं, आता कसं वाटतंय? मी म्हणलं पुढं गेला आणि काय वाटायचं बाबा. त्याची गाडी येरमाळ्यापाशी आली, पंक्चर झाली, याला आता कसं वाटतंय? तो म्हणला नाव मोडा वाटतंय, कसं वाटतंय आता? आणि एक दिवस असा येणार आणि एक दिवस असं येणार. लोकांचा असा भास आहे. आता येणं घे म्हणलं की लोक <laughs> मी येणं नाही घेणार, मग फवारा घेतो का दिवसभर? कनो कनो फवारतो. तर असं लोकांना कळत नाही. आणि एक उत्तर आहे का, ए पोरो जरा बैठे बैठे सावध पोरो, तुम्ही बघा, तुम्हालाही सांगतो, दत्तांनी 24 गुरु केले. किती केले? आता लोक काय म्हणते माहिती काय, <laughs> आमचे हे गुरु आहेत, 10-12 गुरु करायला पाहिजे, 20-25 गुरु करायचे. दत्तानं तरी 24 केले, आपण 25 करायचे. मी 95 पासून गुरु शोधित होतो, 95 पासून, पण मला 96ला एक गुरु सापडलं. गुरुजी होतं BSc B.Ed शिकलेलं आणि मी 12वी. मी म्हणलं बरं झालं, आपल्याला गुरुजी कसं पाहिजे, BSc B.Ed पाहिजे, 25 वर्षाचं व्हर्जन पाहिजे पुढचं, हो एकदम क्वालिटी, महाराष्ट्रात टॉप, संप्रदायच पलटी मारला. मी इंदुरीकरांना गुरु केलं. असा खराब माल नाही गुरु करायचा. आपण 10वी पास आहे ना, 12वी पासवाल्याची संगत धरायची. हा, नववी नापासवाल्याचा हलकट माल नाही धरायचा. आपण आहे ना, जाऊ सुद्धा श्रीमंत विचारायचं पाहिजे, जावाचा बंगला पाहिजे, जावाच्या शेतात डाळिंबाचे शेत पाहिजे, जावाकडे 10-12 एकर कांदे पाहिजे, तिच्याकडे 10-12 एकर जमीन असेल तर 2-4 एकर तिचे कांदेच पाहिजे, 2-4 एकर मध्ये तिचा गहू पाहिजे, अशी जाऊ पाहिजे. कशी? हो, आता ही पोरं सांगतील, होय मांड्या घालून बसा, असं मुळेत बिळेत नाही ना तुम्हाला असं नाही, बसल्या बसल्या आग होत नाही. ए पोरो बडे बडे सावधान, नीट बोलायचं. पोरो इकडे बघा, आपल्या शेतात हरभरा आहे. कुणाच्या शेतात? आपल्या शेतात हरभरा आहे. आणि तुला नाही तर नसू दे ना. हे सगळा पुढचाच माल दिसतोय. याला म्हणा आपल्या शेतात हरभरा आहे, तो म्हणतो शेतात नाही ना. अरे मानसिकता अशी ठेवायची. ए दादा इकडे बघ, तुझं काय नाव आहे? समर्थ नाव आहे, स्वामीचं नाव आहे. हे बघ, मनात असा निश्चय धरायचा आणि कुठल्याही शेतात गेलं की एवढंच ध्यानात ठेवायचं, बस एखादा एकर का होईना मी घेईन, एखादा का एकर होईना पण घेणारच. हा निश्चय धरला ना, त्या वाटाला माणूस चालला की ती सेन्सर आहे ना, त्या सेन्सरमध्ये त्या जी आदिशक्ती आहेत का नाही, ती सपोर्ट करतात तुम्हाला. कधीही म्हणायचं, फक्त खोट्या भावनेतून नाही म्हणायचं, नाही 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 ह्याचं इकावच असं नाही म्हणायचं. हे दुर्योधनाचा मालच नाही, दुशासन नकोच, हो शकुनी अजिबात मनात नको, नाही नाही असं प्रोत्साहन द्यायचं. आता तुम्ही एवढे जर ए ए तू काय ह्याच्या खाली चालला काय? तुला लगेच जायचं का? मग लांब जाय. मला वाटलं इथं बसलं असतं तर पाणी इकडं आलं असतं ना.
कार्टा आगाऊच आहे जरा. आणि एक विनंती करतो, कधी आपलं आता तुम्ही बाबर मी गुरुजी असं कमन केलं त्याचं कारण आहे, गुरुजीच तसं पाहिजे, उच्च लेवलचं. तुम्हाला मी का असं बोललो तर त्याचं सुंदर उदाहरण आहे. भविष्यामध्ये तुम्ही सुद्धा सगळ्यांनी इथून पुढे प्रयत्न करायचा. आता आपल्या डोक्यात काय बाद झालं बुवा, आता मी 400 किलोमीटर आलो, 1 वाजता निघलोय. जळगावच्या आणि भुसावळच्या मधी बडगाव तालुका आहे. कितीही म्हणलं तर 9:30 10 वाजत होते असे मोबाईलला लोकेशननुसार तुळजापूर टाकल्यावर. मी 8 वाजून कितीतरी मिनिटाला आलो, 15 मिनिटाला. तुमच्या मनात निश्चय पाहिजे, मी पोहोचणारच. एकटाच होतो, ड्रायव्हर नव्हता आज. बाजरी पेरायला चालू शेतात गेलो होतो. तुम्हाला कसं जातात, मी जाणार. निश्चय महत्वाचा आहे. तुमच्या ध्यानात काय येतं माहिती आहे का, कसं करावं असं नाही ठेवायचं. एक तिथं थांबल्यावर कालेच कीर्तन करून उशीर झाला, 1 वाजता निघायला, नाही तर सकाळपासून निघल्यावर माणूस 800 किलोमीटर जाईल. फक्त एक ध्यानात ठेवायचं, मला काहीतरी करायचं, मला सुखी व्हायचं, मला समाधान आहे. आता हे तुमचं सिंदफळ गाव आहे, तुमच्यासाठी थोडंच आहे. मागं कुणीतरी राहत होतं, आता पुढं कुणीतरी राहणार आहे. आणि तुम्ही थोडे दिवस आहे, मी थोडे दिवस आहे, आपण ह्या पृथ्वी तलावर निघून जाणार. झाले आता यांचे केस पांढरे.